दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं एक सुंदरसं गाव असतं आणि ते गावाची वस्ती खूप कमी असते. ते गाव मधोमध वसलेलं असतं आणि चारी बाजूला त्यांची शेतं असतात आणि त्या त्या ठिकाणी शेतीची कामं करायची. त्या गावामध्ये एक तरुण असतो आणि तो तरुण एक खूप सुंदर चित्रकार असतो आणि तो खूप निसर्गाची आणि आजूबाजूच्या सर्व गोष्टीची खूप सुंदर चित्र काढायचा आणि त्यामध्ये तो अगदी आनंदी असतो. एक दिवस रात्री अचानक त्या शेतांना आग लागते आणि आग चारी बाजूने असल्यामुळे गावकऱ्यांची पळापळ होते. सर्व आपापलं सामान घेऊन लहानशा रस्त्याने बाहेर पडायला जातात. डोंगराकडे जी वाट असते त्या ठिकाणी जायला लागतात आणि हा तरुण झोपलेला असतो, परंतु थोड्या वेळाने त्याला जाग येते आणि तो बघतो तर सगळी घरं पण जळत असतात. आणि शेवटी तो त्याच्या आतल्या खोलीमध्ये जातो. पटापट त्याची सर्वात प्रथम त्याची जी सर्व चित्र असतात ते गोळा करतो आणि तो घराच्या बाहेर येतो. आणि घराच्या बाहेर आल्यानंतर त्याला एका म्हाताऱ्या बाईचा आवाज येतो, वाचवा वाचवा म्हणून. आणि तो आजूबाजूला बघतो तर थोड्या अंतरावर एका घर जळत असतं आणि त्या घरामध्ये ती म्हातारी बाई ओरडत असते. आणि हा विचार करतो की मी हे आता माझे चित्र सगळे टाकून देऊ आणि मग त्या म्हाताऱ्या बाईला मदत करायला जाऊ की काय करू. आणि तो न सुचल्यासारखा तिकडं उभा राहतो तसाच. आणि अचानक तो सगळी चित्र जी असतात ती खाली टाकतो आणि त्या घराच्या दिशेने धावत निघतो. परंतु जसा तो घराकडे जवळ जातो ते घर आगीमुळे खाली कोसळतं आणि ती म्हातारी बाई त्यामध्ये मरून जाते. आणि तो त्या ठिकाणी तरुण तसाच बसून राहतो. आग विझल्यानंतर सर्व गावकरी परत येतात. परत त्या ठिकाणी हळूहळू आपले घरं बांधायला सुरुवात करतात. परंतु ह्या तरुणाचं कशात मन लागत नाही. त्या तरुणाला त्या म्हाताऱ्या बाईचा सारखा आवाज कानामध्ये येत असतो. सारखं त्याला असं वाटत असतो की मी काहीतरी चूक केलेली आहे, मी काहीतरी करायला पाहिजे होतं त्या बाईसाठी, परंतु मी ते केलं नाही. आणि ती टोचणी त्याला जी आहे ही सतत त्याच्या मनामध्ये राहत असते. सतत तो त्याचा विचार करत असतो. इतकं त्याला ते निराश वाटायला लागतं की तो पेंटिंग, चित्र काढणंसुद्धा बंद करून टाकतो. आणि एक दिवस असाच निराशेच्या भावनेमध्ये तो सकाळीच उठतो, आपले पेंटिंग्स काही कागदं गोळा करतो, काही चित्र काढण्याचं जे सामान असतं त्याचं ते गोळा करतो आणि तो गाव सोडून निघून जातो. बरेच लांब गेल्यानंतर त्याला एक साधूंचा आश्रम दिसतो आणि त्या ठिकाणी तो जाऊन राहतो. त्या आश्रमातील तो सगळं कामं करायला लागतो. आश्रम झाडणं आहे किंवा नदीवरून पाणी भरून आणणं आहे, या सर्व गोष्टी तो त्या ठिकाणी करत असतो. कोणाबरोबर तो बोलायचा नाही. आणि एक दिवस त्या आश्रमाचे जे मोठे साधू असतात त्यांच्याबरोबर बसला असताना तो त्यांना सर्व सांगतो की त्याच्या हातून काय झालेलं आहे आणि ह्यामुळे मला आता निराशा वाटत आहे, मला सारखं ते मनाला टोचत आहे आणि ह्यामुळे मी कुठलंच काम करू शकत नाही. आणि तो मोठा साधू जो असतो तर त्याला सांगतो की हे एक मडकं आहे माझ्या बाजूला, ह्यामध्ये नदीवरून पाणी भरून इकडं घेऊन ये. आणि तो तरुण त्या ठिकाणी जातो. जसं तो नदीमध्ये ते मडकं बुडवतो तर चारी बाजूंनी ते जे मडकं आहे त्याला ते तडा गेलेले असतात आणि सर्व पाणी त्याच्यातून झिरपायला लागतं. आणि तो तसंच घाईघाईने घेऊन येतो, परंतु त्या साधूंपर्यंत पोचूपर्यंत ते पाणी सगळं त्याच्यातून झिरपून गेलेलं असतं, खाली पडलेलं असतं. आणि तो सांगतो की हे कसं शक्य आहे, कारण ह्याला तडा गेलेले आहेत. साधू सांगतो, जर ह्यातून पाणी बाहेर पडायचं नाही असं जर तुला वाटत असेल तर पहिल्यांदा हे भांडं तुला, मडकं हे तुला नीट करावं लागेल, त्याला बाहेरून माती लावावी लागेल आणि ते नीट करावं लागेल तरच त्याच्यामध्ये पाणी राहील. तुझ्या जीवनामध्ये हेच झालेलं आहे. जी चूक तू केलेली आहे किंवा जे तुझ्या हातून घडलेलं आहे ते सतत तू ते मनामध्ये वाहत ठेवलेलं आहे. तुझ्या मनामध्ये ते सारखं झिरपत राहतं आणि त्याच्यामुळे तुझ्या मुख्य अंतःकरणामध्ये दुसरी कुठलीही गोष्ट राहत नाही. आणि नंतर त्या तरुणाला नक्की काय सांगायचं आहे ते त्याला समजतं. तो साधू जाताना त्याला सांगतो की एक गोष्ट लक्षात ठेव, प्रथम तू स्वतःला क्षमा कर आणि मग दुसऱ्या गोष्टी व्यवस्थित होतील. आमच्या जीवनामध्ये सुद्धा असंच आहे. बऱ्याच वेळेस आमची जुनी पापं आहेत किंवा आम्ही काहीतरी चुकीचं केलेलं आहे हे आम्ही सारखं आठवत बसतो, सारखं ते आमच्या मनामध्ये ठेवत असतो, सारखं ते परत परत उगाळत असतो. देवाने आम्हाला क्षमा केलेली आहे. आमचं पाप त्यांनी स्वतःवर घेतलेलं आहे, त्यांनी वधस्तंभावर आपला प्राण दिलेला आहे, आमच्या पापांची क्षमा झालेली आहे. ह्या जुन्या आठवणीमध्ये राहू नका. ह्या जुन्या आठवणीमध्ये राहून तुम्हाला त्या तुमचं पुढचं आयुष्य जगण्यासाठी अडथळा निर्माण करतील.
ह्यासाठी प्रथम स्वताला क्षमा करायला शिका. प्रथम स्वताला क्षमा करा, स्वतः कबूल करा, हो असं झालेलं आहे, ठीक आहे, इथून पुढे होणार नाही, देवाने मला क्षमा केलेली आहे. पश्चाताप करा, देवाकडे या. परंतु या सर्व गोष्टी करत असताना प्रथम स्वताला क्षमा करायला शिका. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्रसंहिता 103 आणि तिसरं वचन, Psalm 103 and verse 3. तो तुझ्या एकंदर दुष्कर्माची क्षमा करीतो, तो तुझे सर्व रोग बरे करीतो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.